सोमनाथ जाधव यांचा मृतदेह शवविच्छेदनानंतर माळेगावात आणल्यानंतर तो मृतदेह अंत्यविधीसाठी नातेवाईकांनी ताब्यात घेण्यास नकार दिल्यानंतर काही काळ तणावाचे वातावरण तयार झाले होते. यावेळी सोमनाथ यांच्या नातेवाईकांनी संबंधित आरोपींना कठोर अशी शिक्षा देण्याची मागणी केली. यावेळी एम I D C पोलिसांनी आश्वासन दिल्यानंतर मृतदेह ताब्यात घेऊन त्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सोमनाथ उर्फ गुड्ड्या जाधव हा एकुलता एक मुलगा, वडील आणि काका अंध, आई निरक्षर, एक बहीण जिचे लग्न झाले आहे. अशा या सोमनाथचा सोमवार दिनांक एकवीस जून रोजी त्याच्याच मित्रांनी त्याची निर्घृण हत्या केली. यामुळे घरच्यांची काठीच हिरवली गेल्याने नातेवाईकांचा राग अनावर झाला. नाशिक येथून शवविच्छेदन केल्यानंतर मंगळवार दिनांक बावीस जून रोजी सोमनाथचा मृतदेह माळेगावात आणल्यानंतर सोमनाथच्या नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
तुम्ही थोडं समजून घ्या, आमचं पण समजून घ्या जरा. आम्ही जर एवढ्या कळकळीने सांगतोय तुम्हाला.
त्यात एम I D C पोलिसांनी मध्यस्थी करत नातेवाईकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र नातेवाईकांनी संबंधित आरोपींना कठोर अशी शिक्षा करावी अशी मागणी केली. बऱ्याच वेळानंतर पोलिसांनी देखील कायदेशीर कारवाई करत कठोर शिक्षेचा शब्द दिल्यानंतर सोमनाथ यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर अल्पवयीन आरोपी यांना एम I D C पोलिसांनी नाशिक येथील बालसुधारगृहात पाठवले असून त्यातील एक आरोपी गौरव शिंदे वय अठरा यास न्यायालयात हजर करून तीन दिवसाची पोलीस कोठडी घेण्यात आली. एकुलता एक मुलगा हिरावला गेल्याने अंध काका व वडील तसेच नातेवाईकांनी संबंधित आरोपींना कठोर अशी शिक्षा व्हावी, अन्यथा सहकुटुंब पोलीस ठाण्यासमोर आत्महत्या करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
त्याला फोन करून बोलून घेतलं त्यांनी आणि मारून टाकलं. कोयते घातले, कुऱ्हाड घातली त्यांनी. त्यांनी मावाला न्याय करावा त्या लोकांनी आणि त्यांना फाशीची शिक्षा द्यावा. या आंधळ्या पांगळ्याला काय करायचं म्या? त्यांना फाशीची डायरेक्ट शिक्षा द्यायची. हा, मग हेच म्हणणं आहे, ते सुटलेच नाही पाहिजे. मग काय करायचं एवढ्या बांगल्याला आणि याला?
तसं आमचं पोर गेलं ना तसं त्यांना फाशीची शिक्षा द्या. मला दुसरं काही नाही पाहिजे. आणि त्यांना इथून उचकून द्या, वारीस टाका, उचकून द्या त्यांना. आज मावाल्या पोराचं केलं तसं उद्या दुसऱ्याचं करतीन. माव आणि तिनीची एकच काठी होती तेवढी, आमचा गेला बाण. हा, म्या या बांगल्याला काय करायचं? आज आहे न उद्या नाही. नाही, त्यांना फाशीची शिक्षा द्या. मा पोर गेलं ना तसं काय म्हणलं काय नाही, त्याला फोन करून बोलून घेतलं त्यांनी. त्यांना पक्का फाशीची शिक्षा द्या बस.
आमचं पोर फसून नेलं त्याने आणि फोन करून चाकू सुऱ्याचा वार केले, कोयत्याचे वार केले आणि पोर जीवच मारून टाकलं. आता आम्ही दोघे भाऊ अपंग आहे, काय करायचं? तुम्ही पोलीस स्टेशन त्याचा बंदोबस्त करायचा. याला आम्हाला को- कोण यायचं आता पालपोषण आमचं करीन? हे पोलीस स्टेशन ते ते करून घ्यायचं. न्याय करा तुम्ही, अपंग आहे आम्ही, काय करायचं काय नाही आता हे तुम्ही ठरवायचं.
अं, माझा मुलगा घरातून फोन करून अं, बोलून नेला तिकडे गोडीत आणि त्याला मारलं कुऱ्हाडीनं कोयत्यानं. आम्ही काय करायचं, आम्हाला दिसत नाही, अपंग आहे आम्ही, मी अपंग आहे. हा याचं तुम्ही हे घ्यावा,
पोलीस स्टेशन
पोलीस स्टेशन याचं जे- हा जबाबदारी घ्यावा, नाही
न्याय नाही तर मग.
तर आम्ही तिथे येऊन आत्महत्या करू. आरोपीला पण सुटका झाली नाही पाहिजे. पोलीस स्टेशनने आम्ही दोघे भाऊ अपंग आहे, याची हे घ्यायला पाहिजे काळजी.
माव आणि तिचा भाऊ होता. आता मा आई बापाला कोण सांभाळीन? ज्यांनी खून केला त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. ज्यांनी केलं त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
ज्यांनी गुडूचं असं केलं असेल त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. त्यांनी त्यांनी कधी कोणाचं काही केलं नाही, त्याला फसवून नेलं, त्यांनी त्याचा घात केला. जे आम्हा त्यां आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे असं आम्ही पोलीस स्टेशनला काल सांगितलेलं आहे. त्यांनी जर आम्हाला असं काही न्याय दिला नाही तर आम्ही तिथं जाऊन यांना आंधळ्या पांगळ्याला घेऊन आणि यांना मी तिथं फाशी घ्यायला लावीन, असं आमचं पोलीस स्टेशनला आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे. त्यांनी जर याच्यावर काही दखल घेतली नाही तर आम्ही स्वतः होऊन का दखल घेऊ शकतोय. त्यांना इथल्या लोकांनी सगळ्यांनी, ग्रामपंचायतीवाल्यांनी, सरपंच, सदस्य, सगळ्या गावकऱ्यांनी त्यांना इडून काढून दिलं पाहिजे. ते आम्हाला इडं नकोय. त्यांनी आज आज गुडूचं केलं, उद्या कोणाचं पण करू शकतंय.
मी माळेगावचा जावई असताना मला खबर लागली. त्या टायमाला मी इथं आलो. आल्याच्या नंतर मला माहीत पडलं का माझे साला अ, सोमनाथ जाधव यांच्यावर अ, कुऱ्हाड कोयत्याने ना हल्ला करून त्यांचं एकदम शेतीमध्ये नाही का त्यांना फेकून दिलं मारून.
त्याचं काही आम्हाला न्याय भेटला पाहिजे. माझ दोन्ही पण सासरे अपंग आहे आणि सासू पण थोडंसं आजारपणामध्ये नाही का हे व्हायले, तर आम्हाला न्याय भेटायला पाहिजे. जर का न्याय नाही भेटला आम्हाला तर आम्ही सहकुटुंब नाही का येऊन पोलीस स्टेशनला जीव देऊन टाकू आम्ही. आम्हाला न्याय भेटायला पाहिजे एवढंच सांगतो मी.
आपल्या गावातील सोमनाथ अशोक जाधव उर्फ गुड्डू हे आपल्याला सोडून दोन दिवस झाले आहे, तरी नुसत्या त्यांच्या कुटुंबावरच नव्हे तर राजवाड्यावर सुद्धा मोठं डो दुःखाचा डोंगर कोसळला आहे आणि त्याच्यावर तो झालेले जो अत्याचार आहे त्याला अत्याचारच म्हणावा लागेल. आणि त्या बालिश वयात कळत न कळत त्याचे जे कुटुंबावर डोंगर जो कोसळलाय त्याच्यातून त्याचं कुटुंब व आमचे सगळे मित्रपरिवार सावरावे व जास्तीत जास्त प्रयत्न करून शासनाने व पोलीस डिपार्टमेंटने आपल्या गुड्डूभाईला न्याय न्याय मिळवून देण्यात यावा.